मी जाणीवपूर्वक तुम्हाला बोललोय. दोनच माणसं म्हणून मी तुम्हाला सांगितली, संत महात्मे आणि आई. रोजच्या जीवनाचा विचार करते तिचं नाव आहे आई, आणि पूर्ण जीवनाचा विचार करतो त्याचं नाव आहे बाप. फक्त बापाचं बापपण गाजवा. बाप कठोर बोलतो पण हितच बोलतो. आई देखील प्रेम करते, फक्त काय करते, लेकराचं अपराध झालेलं झाकून ठेवते. नाही झाकून ठेवायचं. शेजारचं पांढरं वांग घेऊन लेकरू आलं की मग कुण्या बघितलं का नाही, पण एकच पांढरं वांग परत मोठा दरोडे घडबड करत. एकदा एक चूक खपली की लेकरू दुसरं चूक करायला घाबरत नाही. आयांनो खोटं नाही सांगत, म्हणून धर्माची नीती तुमच्याजवळ आहे. गर्भधर असताना गाथ्याचं पारायण, ज्ञानेश्वरीचं पारायण करा, लेकरं सात्विक जन्माला येतील. आता डॉक्टर बी अवलादीच करा झालं, टेपला वावरू झपड्यात बाई गोष्टी कानात घालत्यात, घ्या श्वास सोडा, घ्या सोडा, अर्धा तास गडी ह्यातच घायला आला. त्याचा काही श्वास आधी बंद होता. जीभ बाहेर काढा, हा डोळं फासलं, बॅटरी दाबली. काय एवढं बोलतोय नीट आहे का? तपासाय किती? दीड हजार फी. काय तपासलं? कारण त्याच पेशंटच्या मानाखाली हात घालतात तर त्यालाच उठून बसत जातो आणि त्यालाच म्हणतात काय होत आहे, मग इतक्या उशीर काय गाजावलीस? आणि त्यांना सांगायचं उठू नको, बसू नको, उचलू नको. विचारा ना माझ्या म्हाताऱ्यांना. महाराज बरस बरस नवव्या महिन्यात, नववा महिना असताना एक एक बरस बरस माती उचलत होत्या, उचलत होत्या. नाही कधी तिचं सिजर करावं लागलं. काय ह्याच्या पलीकडे सांगू दादा, फक्त सोंग वाढत गेलं महाराज, सोंग वाढत गेलं. सांगितलंय उचलायचं नाही, बसायचं नाही. मग दिवसभर घरात काचेवर बसून काय करायचं? मग ती ब्या बेचाळीस इंचीचं डबडं, कळलं ना?
हा, टीव्ही टीव्ही.
हं मग त्याच्यावर लावायचा सैराट, जन्माला आलं झिंगा. कठीण आहे. थोड्या गोष्टी आहेत त्या, मनात देखील आणू नको, थोड्या द्या. म्हणून माझ्या जिजाऊ साहेबांना ऐका आई साहेब, छत्रपती शिवरायासारखा मुलगा जन्माला आला, गर्भात असताना रामायणासारखे महाभारतासारखे ढोस वाजले. शिवनेरीवर शिरवा जन्मला सर्वांचा.